राहुल गांधींना कॉपी करताय.
मी जर माझी कार्यपद्धती सोडली तर माझ्या वडिलांना कदाचित ते आवडलं नसतं. आम्हाला पहिल्यांदा भेटायचं होतं, हे कधीच मी कुठं रिव्हील नाही केलं. ही वेदना देणारी घटना आहे.
मी तर तुम्हाला अमित देशमुखांना गुलाबाचं फुल देताना बघितलंय.
अमित देशमुखांबद्दल एवढंच म्हणणं आहे, घरातून आम्ही बाहेर पडलो, आजोबांचे आणि नातवाचे भांडणही वाद होऊ शकले असते ना. नेत्यांकडे मोठमोठे पद असताना एक देखील केंद्रातला रोजगार निर्माण करणारा एकही प्रकल्प आला नव्हता. आणि ह्या पूर्वीच्या राजकीय मंडळींनी ह्या गोष्टीकडे अधिक भर नाही दिला असं मला वाटतं.